नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. राष्ट्रवादी काँग्रेसचे शिंदखेडा येथील उमेदवार संदीप दादा बेडसे यांनी रॅली काढून निवडणूक अधिकाऱ्यांकडे भरला फॉर्म. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा संदीप दादा बेडसे यांनी आज सकाळी शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी राष्ट्रवादी व काँग्रेसच्या हजारोच्या संख्येने कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तसेच काँग्रेस महाआघाडीचे पदाधिकारीही उपस्थित होते. शहरातील S S V P S महाविद्यालयातून बारा वाजता रॅलीला सुरुवात होऊन ही रॅली प्रमुख महामार्गावरून गांधी चौकापर्यंत रॅली पोहोचून तहसील कार्यालयात निवडणूक अधिकारीकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. शिंदखेडा शहरासह बेडसे यांच्या समर्थक कार्यकर्त्यांचे मोठे जाळे आहे. राजकारणाबरोबर शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम आहे. यावेळी संदीपदादा बेडसे, किरण शिंदे, माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, उपनगराध्यक्ष दीपक देसले, विठ्ठल सिंग अप्पा, सुनील चौधरी, दीपक आयरे, उदय देसले, खैरनार अप्पा, माजी नगरसेवक चंद्रसिंग राजपूत यांच्यासह हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीत सहभागी होऊन फॉर्म भरतेवेळी रॅलीत पहा महाजल्लोष.
नाही. माझ्या पुढे जसा अर्जुनाला एकच डोळा दिसत होता, माझ्या पुढे एकच विरोधक आहे, तो म्हणजे मंत्री जयकुमार रावल. परंतु या माझ्या स्वपक्षीय मित्र पक्षाच्या सगळ्या माझ्या मित्रांना मी सांगू इच्छितो, दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर मी तीन वर्ष जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष होतो. या शिंदखेडा मतदारसंघात विविध प्रकारचे शेतकऱ्यांचे प्रश्न असू दे, आंदोलन असू दे, नोटबंदीमध्ये एटीएमची अंत्ययात्रा असू दे, असले असंख्य कामं मी करत आलो. माझा एक वर्षाचा काळ फक्त आदरणीय पवार साहेबांच्या आदेशाने शिक्षक मतदारसंघात लढलो असेल. पाच जिल्ह्यांचा मतदारसंघ, त्याच्यामध्ये धुळे जिल्हा सुद्धा येतो, त्याच्यामध्ये शिंदखेडा तालुका सुद्धा येतो. ते लढण्याचा उद्देश एवढा होता, एक शिक्षकाचा मुलगा म्हणून शिक्षकाच्या तर न्याय मिळाला तरी या शिंदखेडा मतदारसंघात जे एकावन्न बावन्न हजार लोकांनी मला मतदान केलेलं आहे, त्यांना कुठे वाऱ्यावर सोडणार नाही. विधान परिषदेच्या माध्यमातून असू दे, मग या पुढच्या निवडणुकीत निवडून आलो तर ज्याला कोणाला उमेदवार त्याच्या मागे आपण ताकद लावू आणि सर्वसामान्य नेत्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य तरुणाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने कार्य सुरू होतं.
दादा असतील, दीपक गायरे असतील, यांनी या ठिकाणी सगळा उहापोह केलेला आहे. आपल्याला एकच सांगू इच्छितो, या पक्षाचं तिकीट मिळावं म्हणून मी सुद्धा या पक्षाच्या माध्यमातून एक उमेदवार होतो. पक्षाने निर्णय घेतला, आदरणीय संदीप दादा बेडसे यांना परवा उमेदवारी जाहीर केली आणि उमेदवारी जाहीर केल्यानंतर अनेक लोकांचे मला फोन आले आणि त्यांनी सांगितलं, रामकृष्ण तात्या तुम्हालाही उमेदवारी पाहिजे होती. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये या तालुक्याने, या मतदारसंघाने आपल्या भरपूर आशीर्वादाने या मतदारसंघात आमदार केले होते आणि आमदार झाल्यानंतर गेल्या आज बरोबर वीस वर्ष झाले.
निवडून काढायची आपल्याला. जे गेले त्यांचा विचार करू नका, जे गेले त्याच्या स्वार्थासाठी गेलेले आहेत.
कोणाला काय आश्वासन, कोणाला काय आश्वासन या पद्धतीने गेलेले आहेत मित्रांनो. त्यांची निश्चित फसवणूक होणार आहे. इथे जे सर्व तुम्ही जमलेले आहेत हे बिलकुल गाळणीतून चाळून चाळून ज्याला जसा सोनार कसं चोवीस कॅरेटचं सोनं सापडतो तशातले तुम्ही आहात मित्रांनो हिरे.
या आपल्या शिंदखेडा परिसरातल्या आणि शिंदखेडा गावातल्या शेतकरी असो, हातमजूर असो, बेरोजगार असो, यांच्यासाठी काय उद्योग आणले या बेरोजगार मंत्रीने? त्याला विचारा. आमचे मुलं शिरपूर शिक्षणाला जाता, डीएड असो, बीएड असो, इंजिनिअरिंग कॉलेज असो, मेडिकल कॉलेज असो, या युवकांना विचारा. अशी मोठी काहीतरी कंपनी आली का पंधरा वरीसमा तकडे युवक काम करतील? मग तडे दलित पोऱ्या बी काम करी, आदिवासी पोरगा बी काम करी, मराठा पोऱ्या बी काम करी, राजपूत समाजा पोऱ्या बी काम करी, मुसलमाना पोऱ्या बी काम करी. असं आलं काही? फक्त अफवा. खिशातून योजना असता पन्नास कोटी दिले, दहा कोटी दिले, पंधरा कोटी दिले, आणि याच्या विरोधात बोलायला गेले का? अरे ऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाच्या म्हातारावर पोस्को कायदा आलता नानासाहेबावर. पोस्को म्हणजे बलात्कारी केस. अरे तो माझे उठता येत, बसलं ते उठता येत नाही, उठलं ते बसता येत नाही. अशा म्हातारा माणसावर जर गुन्हा दाखल करत असेल तर तुमच्या माझ्या भविष्य अंधारात आहे. आणि रोजगार आणण्याची ताकद युवकांना, मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज आणण्याची ताकद फक्त संदीप दादामध्ये आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.